एपी क्राईम न्यूज, मानवी हक्क अधिकारासाठी लढणारे माध्यम.
मंडळात पॅन्थरच्या भूमिकेत एकमेव नेता दिसला ते बच्चू कडू. कामगार, भूमिहीन मजूर, शेतमजूर, मागासवर्गीय, सव्वा लाखात घरकुल होत नाही, कामगारांच्या नोंदणीचा प्रश्न असेल, महामंडळाची चितरकथा असेल, सत्तर वर्षात आमचे जे प्रश्न आहेत घराचे, जमिनीचे, गायरानाचे, आर्थिक सामाजिक न्यायाचे, यावरती कुणीही बोलत नाही आणि पॅन्थर स्टाईल बोलण्याचं काम काल आमदार बच्चू कडू यांनी केलं, त्याबद्दल ऑल इंडिया पॅन्थर सेना त्यांना जय भीम करत आहे. कामगारांच्या दर्जेबद्दल, त्यांच्या किमान वेतनाबद्दल अतिशय पोटतिडकीने या सरकारच्या विरोधात त्यांनी जो बंड केला त्याला मी पॅन्थर बंड म्हणेल आणि त्याच असणारं त्यांचं स्वागत करून आम्ही हे आंदोलन आणखी तीव्र करणार आहोत. गेल्या अनेक वर्षापासून या मागण्या घेऊन आम्ही लढतोय. घरकुल हे सव्वा लाख रुपयात होत नाही, त्याची एक भिंत सुद्धा सव्वा लाख रुपयात होत नाही. ही जी भूमिका त्यांनी मांडली ती रास्त आहे. त्याच्यामुळे मागासवर्गीयांची थट्टा सुरू आहे, सामाजिक न्याय सुरू नाही आणि यावरती सरकार किती गंभीर होईल तो येणारा काळच या ठिकाणी ठरवेल. पण या मुद्द्याला धरून राज्यव्यापी भूमिका घेणं काळाची गरज आहे आणि ती आम्ही घेतोय. ऑल इंडिया पॅन्थर सेना पुन्हा एकदा बच्चू कडूंना जय भीम.